खूप बरं वाटतंय. एक मनमिळाऊपणा, एक आपुलकी जे आपल्याला मिळायला पाहिजे ती आपुलकी मिळते इथे.
इन्कमिंग वाढतेय, निवडणुका देखील डोळ्यासमोर आहे.
याला इन्कमिंग म्हणण्यापेक्षा विश्वास म्हणणं खूप गरजेचं आहे, कारण सुरुवातीला मी त्या प्रक्रियेत होते.
डॉक्टर श्रीकांत शिंदेजी यांचं सुद्धा इथे आगमन झालेलं आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी बसून घ्यायचंय.
हे विरोधक आहे, यांना विरोधकांना काय आहे, त्यांना बोलायलाच पाहिजे आणि काय ना काय न्यूज काढले पाहिजे. आणि आपण म्हणतोय तसं ताकातनं पोळे तर सगळे काढतात, हे दुधातनं पोळे काढायला बसलेले आहे.
जागांचे आखाडे ते साहेब लावतील.
बीएमसी निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना पक्षाकडून अर्थात शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेकडून मिशन मुंबई आखण्यात आलेला आहे आणि या संदर्भात वरळी डोममध्ये बैठक पार पडते. या संपूर्ण पार्श्वभूमीवर नेमक्या या बैठकीचं आयोजन का केलेलं आहे, यामागचं कारण काय, बीएमसीसाठी नेमकं काय मिशन असणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत शिवसेनेचे दोन्ही जे आहेत माजी नगरसेवक आणि माजी आमदार आहेत राजोल पटेल आणि यामिनी जाधव. आपण पाहतोय मिशन मुंबई हे आता आखलेलं आहे, नेमकं काय ही संकल्पना आहे, काय सांगणार याबद्दल?
काय असतं खरं तर शिवसैनिकांना तेवढी ट्रेनिंग द्यायची गरज नसते. ते शिवसेनेत आल्यानंतर आपोआपच ग्रॅज्युअली त्यांना ती ट्रेनिंग असते, इलेक्शन कसं लढायचं. पण सर्व्हिसिंग करणं गरजेचं असतं ना प्रत्येक गोष्टीची. तशी मीटिंग आहे आणि साहेब काही मुद्दे आम्हाला सांगणार आहेत की पुढचं इलेक्शन आपण कुठल्या ह्याच्यावर मार्ग कुठला आहे. कारण आपल्याला जे विधानसभेला यश मिळालं आहे तर साहेब यश मिळालं म्हणून हुरळून जाणाऱ्यातले साहेब नाही आहेत. तर यश मिळालं तर ते यश टिकवणं आणि त्याच्यासाठी कार्यकर्त्यांपर्यंत त्यांच्या ज्या गोष्टी आहेत, आव्हानात्मक गोष्टी आहेत, काही प्रोव्हिजन आहेत, ह्या सगळ्या कार्यकर्त्यांपर्यंत पोचून पुढे नीट काम. आणि मिशन असलं, प्लॅनिंग असलं तर कुठली गोष्ट योग्यरित्या होते.
नक्कीच ताई, आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये आता बीएमसी निवडणुकीचं वारं वाहू लागलेलं आहे. काय सांगणार तुम्ही, आता नुकतंच ठाकरेंची साथ सोडून शिंदेकडे आलेले आहात, काही बदल जाणवतोय का? हे
अजिबात नाही, बदल काहीच वाटत नाही आहे, पण त्यातल्या त्यात खूप बरं वाटतंय. एक मनमिळाऊपणा, एक आपुलकी जे आपल्याला मिळायला पाहिजे ती आपुलकी मिळते इथे आणि एक मान मिळतो, सन्मान मिळतोय, ते बरं वाटतंय त्यामुळे. आणि त्याचबरोबर महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आल्या आहेत त्या निवडणुकीमध्ये आज तुम्ही बघणार तर खरं बघताना शिवसैनिक हा खूप कशा प्रकारे कामं करायची आणि कशा प्रकारे आज 58 नगरसेवक आमच्या शिंदे साहेबांबरोबर आहेत आणि त्या 58 नगरसेवकांना कुठल्या प्रकारे त्यांना मार्गदर्शन करायचं आहे किंवा लोकं आता ह्याच्या पुढच्या ज्या इलेक्शन लढायच्या त्याच्या बाबतीत माहिती देण्याकरिता म्हणून.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. काही क्षणातच आपले मुख्य नेते शिंदे साहेब यांचं इथे आगमन होणार आहे.
नक्कीच ताई, आपण पाहतोय की अनेक जण आता शिवसेना ठाकरे गट सोडून इन्कमिंग ही शिंदे गटामध्ये वाढते.
सगळ्यांना विनंती आहे की आपण लगेच आपल्या जागेवर बसून घ्यायचं आहे.
बीएमसी निवडणुका डोळ्यासमोर आहेत आणि त्या दृष्टिकोनाने हे संपूर्ण जे आहे सुरू आहे.
आपले ज्येष्ठ नेते रामदास भाई त्यांचं सुद्धा इथे आगमन झालेलं आहे.
तर याबद्दल काय म्हणणार की इन्कमिंग वाढते, निवडणुका देखील डोळ्यासमोर आहेत?
याला इन्कमिंग म्हणण्यापेक्षा विश्वास म्हणणं खूप गरजेचं आहे, कारण सुरुवातीला मी त्या प्रक्रियेत होते.
डॉक्टर श्रीकांत शिंदेजी यांचं सुद्धा इथे आगमन झालेलं आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी बसून घ्यायचंय.
सुरतपासून गुवाहाटीपासून गोव्यापर्यंत मी होते. पहिली महिला मी जे जाऊन साहेबांना तिथे जॉईन झाली. तर मला असं वाटतं की हे जे इन्कमिंग आहे ना, हे केवळ इलेक्शनच्या दृष्टीने नाही, CM म्हणून कॉमन मॅन स्वतःला म्हणतात, त्या
माईक.
हॅलो,
कॉमन मॅननी जे 2.5 वर्षात काम केलेलं आहे ना, आणि त्या कामाचा, त्यांच्या पद्धतीचा त्यांच्यावर असलेला विश्वास म्हणून हा ओढा इकडे होतोय.
नक्कीच लाडक्या बहिणीचा मुद्दा वारंवार चर्चेत येतो. यासह नुकतंच बीएमसीने बजेट सादर केलं, त्या बजेटवरून देखील ठाकरेंनी जे आहे टीका केली. आदित्य ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन या संपूर्ण मुद्द्यावर भाष्य केलं. ज्या प्रकारे जे आहे मुदत ठेवी ज्या होत्या बीएमसीमधल्या यावर त्यांनी भाष्य केलं.
सर्वांना जय महाराष्ट्र.
तर कुठेतरी निवडणुकीच्या अनुषंगाने समोरून टीका टिप्पणी होते आणि इथून जे आहे प्रत्युत्तर दिलं जात आहे.
सर्वांनी बसून घ्यायचं आहे. आपली शिवसेना मुंबई विभागाची आढावा बैठक ही लवकरच सुरू होते आहे.
या संपूर्ण घडामोडींकडे कशा प्रकारे पाहता?
खरं बघताना आमचे शिंदेसाहेब हे दूरदृष्टी आहे.
माननीय खासदार यांची इथे उपस्थिती आपल्याला लाभलेली आहे.
त्यांनी ज्या प्रकारे लाडली बहीण हे जे योजना आणली आहे, ती योजना यासाठी आणली होती की महिलांना मदत करण्यासाठी, आणि त्याप्रमाणेच ती चाललेली आहे.
त्याचप्रमाणे सर्व आमदार, नेते, सचिव, नगरसेवक, महिला पुरुष विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, विधानसभा संघटक, विधानसभा समन्वयक, त्याचप्रमाणे शाखा प्रमुख, शाखा समन्वयक आणि युवा सेनेचे पदाधिकारी या सर्वांची इथे उपस्थिती आपल्याला लाभलेली आहे.
आणि ह्यांना हे विरोधक आहे, यांना विरोधकांना काय आहे, त्यांना बोलायलाच पाहिजे आणि काय ना काय न्यूज काढले पाहिजे. आणि आपण म्हणतोय तसं ताकातनं पोळे तर सगळे काढतात, हे दुधातनं पोळे काढायला बसलेले आहेत, तर ते विचार करतायत त्यासाठी.
अनेक विषय आहेत, अनेक विषयांवर आपल्याला मार्गदर्शन होणार आहे. कारण मुंबई महानगरपालिका याची निवडणूक लवकरच लागणार आहे.
नक्कीच अगदी शेवटचा प्रश्न आहे. अर्थातच जे वॉर्ड निहाय आहे तो मुद्दा सुप्रीम मुंबई कोर्टामध्ये पेंडिंग आहे कोर्टात, तर कुठेतरी एक टार्गेट सेट केलेलं असतं, तर काही टार्गेट वगैरे आहे का यंदाचा, किती आपल्या जागा निवडून येतील याचं?
आपल्याला आतापर्यंत आपण आमदारकी आणि खासदारकी म्हणजेच विधानसभा त्याचप्रमाणे लोकसभा याचे इलेक्शन हे अतिशय चांगल्या पद्धतीने लढलेलो आहोत.
हे आमच्यासारख्यांनी करायचं नसतं, आम्ही फक्त काम करायचं असतं शिवसैनिक म्हणून.
त्याच पद्धतीने मुंबई महानगरपालिका याच्या सुद्धा निवडणुका आपल्याला लढायच्या आहेत.
जागांचे आखाडे ते साहेब लावतील.
त्याची पूर्वतयारी कशी केली पाहिजे या संदर्भात आपल्याला अनेक मान्यवरांचं मार्गदर्शन होणार आहे.
नक्कीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आपण पाहतोय की मिशन मुंबई हे शिंदे गटाकडून शिवसेनेकडून जाहीर करण्यात आलेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर आता उपमुख्यमंत्री eknath shinde हे आलेले पदाधिकारी असतील, नेते मंडळी असेल, यांना काय संबोधित करतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
मी प्रथम विनंती करते की जी अतिशय महत्त्वाची पक्ष बांधणीसाठी जो महत्त्वाचा विषय आहे शिवसेना सदस्य नोंदणी, या नोंदणी संदर्भातली माहिती देण्याकरता
लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, वरळी.
सर्वांनी.